पुढच्या बातमीकडे वळूयात. आदिवासी आश्रमशाळांची झाडाझडती घ्या, मंत्री अशोक उईके यांनी आदिवासी विभागाला हे आदेश दिलेले आहेत. लवकरच आदिवासी मंत्री करणार आश्रमशाळांची पाहणी करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. थेट आर्थिक मदत रकमेमध्ये वाढ करण्याचा विचार मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासोबत मंत्री उईके करणार आहेत, चर्चा करतील आणि त्यानंतर हा निर्णय होणार आहे. आदिवासी समाजाच्या निधीमध्ये वाढ करण्यासाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचं देखील अशोक उईके यांनी म्हटलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, आश्रमशाळांची झाडाझडती घ्या असे आदेश अशोक उईके जे मंत्री आहेत त्यांनी दिलेले आहेत, याबाबतचे सविस्तर तपशील.
नक्कीच अशोक उईके यांच्याकडनं माहिती मिळालेली आहे आणि अशोक उईके यांनी सांगितलेलं आहे की आदिवासी विभागाला अशोक उईके यांच्याकडनं डायरेक्ट आपण बघितलं तर ही माहिती मिळालेली आहे आणि आपण बघितलं यासाठी अशोक उईके स्वतः आश्रमशाळेची पाहणी करणार आहेत आणि स्वतः आश्रमशाळेची झाडाझडती घ्या असा देखील आदेश अशोक उईके यांच्याकडनं देण्यात आलेला आहे आणि स्वतः अशोक उईके याची पाहणी देखील करणार आहेत. आणि आपण बघितलं आर्थिक म्हणजे आर्थिक बजेट हा वाढण्यासाठी तसेच डी बी टीमध्ये कुठेतरी वाढ होण्यासाठी यासाठी अशोक उईके हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासोबत देखील चर्चा देखील करणार आहेत. आणि आपण बघितलं तर आदिवासी निधीमध्ये कुठेतरी वाढ व्हायची आणि आदिवासी विका जो आदिवासी निधी आहे तो वाढण्यासाठी अशोक उईके थेट मुख्यमंत्री यांची देखील भेट घेणार आहेत.
अगदी
आणि आपण बघितलं जो आदिवासी आश्रमशाळेमध्ये जो गोंधळ सुरू आहे तो थांबवण्यासाठी आपण बघितलं अशोक उईके स्वतः आश्रमशाळेची देखील पाहणी करणार आहेत.
अगदी त्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याजवळ चर्चा केल्यानंतर हा निर्णय होणार आहे. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.